तर माझी अंघोळ झाली आहे, मस्त फ्रेश झाली आहे मी. खूप धूळ धूळ वाटत होती गाडीमधून आल्यानंतर आणि मी मस्त केसावरून अंघोळ केली आहे आणि मस्त चेंज करून फ्रेश होऊन मस्त नाश्ता करायला बसले. माय स्वीट हो, ही माझी आजी खाऊ आणलाय मस्त वेफर्स, भाकरवडी. मम्मीने खाऊ घेतला आणि मम्मीने मस्त ब्लॅक टी बनवली आहे आणि मम्मी खाते आणि आम्ही मस्त किचनमध्ये चहा प्यायला बसलोय. सुकून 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 खूप भूक लागली आहे. तर आता आम्ही सगळं थोडं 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 खाणार आहे. किती काढतेच खाऊ मम्मी, एवढा सगळा खाऊ मम्मीने माझ्यासाठी एवढं सगळा खाऊ आणलाय. ओ my God, मी खाल्ला नाही, मला भेटला नाही खायला, म्हणून मम्मीने मुंबईवरून हा सगळा खाऊ माझ्यासाठी आणला. तर मी आले बाहेर, मस्त मस्त ऊन येते, हलकं ऊन येते. तर पालखी येते आता आणि शरण ठेवतोय. तर आपण बघूया, इथे आम्ही शरण घालतोय. बऱ्या आहेत ना अण्णा?
हो, तू बरी आहे?
ओ मामा, बऱ्या आहेत ना?
हा, हो हो. नारळ नाही सांग पप्पासला.
हा, तर इकडे आपण टाकणार आहे शरण. 5 शरण आहेत टोटल. कुर्ल्या आंबोलचीच पालखी येते ना?
कुर्ल्या बरोबर.
तर बघूया पालखी कशी शोधते. पप्पा आलेत नारळ घेऊन आणि असं नारळ लपवायचा असतो आणि पालखी ती शोधून काढते ऑटोमॅटिक, कोणाला माहीत नसतं.
मी पण लय लांब लचक आणला नाही.
तर तुम्ही बघू शकतात हा आमचा एंट्रन्स आहे आणि आम्ही शरण कुठे ठेवले. तर ते आता ते लोक इक्वल करून घेतात जेणेकरून समजू नये की तिकडे शरण टाकलंय.
थांब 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 थांब, सोड.
नारळ लपवला आतमध्ये. तर एक आम्ही बाहेर टाकणार आहेत, एक आमच्या अंगणामध्ये, अंगणाच्या वरती आहे आणि एक बाहेर टाकूया. तर आता दुपारचा वाजतोय, नाही आता 11 वाजतायत.
तिघांना तीन गेले.
तर हे लोक आता कुठे चाललेत बघूया. कोणालाच माहिती नाहीये.
हे बघा तिकडे खणतायत अण्णा.
साफ करू नको, साफ हा.
हम्म. ए दिलं ना त्याला. तो पण आला. कुठं आहे? ही खडी टाकून नाही.
लपटून ठेव. त्यांना बोललास एक वाडी.
हे बघा, हे दाबा. तर ते लोक गेले बघा चौघ जण वाडीमध्ये शरण टाकायला आणि आम्ही इथे दोन शरण टाकून घरी चालले. तर बघा माकडं आली आहेत पेरू खायला. तीन तीन माकडं आणि धडाधड पत्र्यावरती उड्या मारतात. हे बघा वानर, हे बघा, हे बघा, हाय चल, किती पेरू खातात बघा, बघा कसे पेरू खातायत हे बघा. थांब थांबा थांबा थांबा, बघा. तर इकडे पेरूचं झाड आहे, ते खायला येतात हे लोक. तर बघा कसा करतोय, बघितलं? ए मच्छीवाली, लेपवाले, एवढी मोठी लेप ससी घेतले आम्ही लेप. आमचं जेवण झालंय आणि मस्त लेप आणली आहेत, आणून दिली आहेत. पप्पांनी सांगितलं असणार. तर मम्मी तुला आता हे बनवावं लागणार. आजचा दिवस मस्त संपलाय आणि पालखीमध्ये मजा आली खूप. तर आता रात्र झाली आणि आता आम्ही जेवतोय. तर मम्मीने बनवलं लेपांचं कालवण आणि डाळ भात. तर आपण बघूया लेपांचं कालवण कसं बनलंय. लेप दाखव काढून. ही बघा लेपांचं कालवण, डाळ आणि भात आम्ही जेवतोय. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.